नमस्कार मित्रांनो, krupasindhu Swami Samarth या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. प्रत्येकाला काही ना काही अडचण, दुःख, समस्या असतातच. प्रत्येकाला असंच वाटतं की मला कोणत्याही परिस्थितीत दुःख, समस्या आणि अडचणी येऊच नये. म्हणूनच तर आपल्या त्या परमेश्वराचा आधार घेतलेला आहे. या सर्व समस्यांवर एकच उपाय आहे, ती म्हणजे स्वामींची सेवा. या सेवेतील महत्त्वाचा भाग आहे ते म्हणजे अकरा गुरुवारचे व्रत. हे व्रत कोणीही करू शकतं. पुरुष, स्त्रिया, कुमारी कन्या, गरोदर स्त्रिया, अगदी वृद्ध व्यक्तीसुद्धा हे व्रत करू शकतात. फक्त तुम्ही अगदी निष्ठेने महाराजांची सेवा करा. महाराज त्यांचं फळ तुम्हाला नक्कीच देतील. कोणत्याही गुरुवारपासून हे व्रत सुरू करू शकता. यासाठी कोणताही वेळ मुहूर्त पाहण्याची गरज नाही. स्त्रियांना मासिक धर्म आला तर ते चार दिवस तुम्ही स्किप करून पुढे व्रत सुरू ठेवायचं आहे. सुतक, विटाळ यामध्ये तुम्ही व्रत करू शकत नाही. हे सर्व झाल्यानंतर तुम्ही घर स्वच्छ करून सर्वत्र गोमूत्र शिंपडून व्रताला सुरुवात करायची आहे. सर्वात पहिले तुमच्या घराजवळ स्वामींचा मठ असेल, मंदिर असेल किंवा दत्त महाराजांचे मंदिर असेल, तिथे एक नारळ आणि खडीसाखर घेऊन जायचं आहे. पहिला गुरुवार चालू करण्याच्या अगोदर म्हणजे बुधवार दिवशी तुम्हाला नारळ आणि खडीसाखर तिथे ठेवून महाराजांना प्रार्थना करायची आहे की मी या या कारणासाठी हे अकरा गुरुवारचे व्रत करत आहे. महाराज, ते तुम्ही निर्विघ्नपणे पार पाडून घ्या आणि माझी साधी भोळी सेवा तुमच्या चरणी रुजू करून घ्या. नंतर पहिल्या गुरुवारी प्रथम तुम्हाला संकल्प करायचा आहे आणि हो, फक्त पहिल्याच गुरुवारी संकल्प करायचा आहे, जर गुरुवारी नाही. महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे व्रत सुरू करत असताना तुमच्या घरात स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असणं आवश्यक नसेल तर आधी फोटो आणा आणि नंतरच व्रत सुरू करा. तुम्हाला जसा आवडेल तसा, लहान मोठा जसा पाहिजे तसा आणा, पण फोटो आणाच. एक गुरुवार लेट चालू करा, पण फोटो आणा. तर स्वामींचा फोटो आणि श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ तुमच्याकडे असायलाच हवा. ग्रंथ नसेल तर तुम्ही श्री गुरुपीठ ॲप डाउनलोड करा, त्यामध्ये हा ग्रंथ मिळून जाईल. या ग्रंथातील एक ते एकवीस अध्याय तुम्हाला वाचायचे आहेत. तर पुढचा प्रश्न आहे की उपवास करावा की नाही?
तर हे तुमच्या मनावर आहे की सक्षम असाल तर उपवास करा, नसेल तर नाही केला तरीही चालेल, पण सेवा चुकवू नका. सगळ्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सेवा काय करायच्या आहेत, तर स्वामीचरित्र सारामृतमधील एक ते एकवीस अध्याय वाचायचे आहेत. हो, एक ते एकवीस अध्याय म्हणजे पूर्ण ग्रंथ. अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे आणि अकरा माळी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. तारक मंत्र तुम्ही यूट्यूबवर सर्च करा, तुम्हाला मिळून जाईल. जर तुमच्याकडे माळ नसेल तर तुम्ही महाराजांसमोर बसून पंधरा मिनिटे श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. या सेवा तुम्हाला गुरुवारीच करायच्या आहेत. खरंच या सेवा खूप प्रभावशाली आहेत. तुम्ही करून बघा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. नियम काय पाळायचे आहेत ते सांगते. पहिला म्हणजे मांसाहार वर्ज्य. महाराजांची सेवा करायची आहे तर मांसाहार कडकडीत वर्ज्य करा. तीन महिने नाही पण गुरुवारी तरी कडक ब्रह्मचर्य पाळा. जर बाहेरगावी गेलात तर सेवा तुम्हाला कंटिन्यू करायची आहे. मांडणी नाही केली तरीही सेवा चुकवू नका. सेवा केली तरच गुरुवार काउंट करा, नाहीतर तो गुरुवार काउंट करू नका. अशा प्रकारे तुम्ही अकरा गुरुवारचे व्रत करा, सेवा करा. तुमचा अनुभव नक्की कमेंटमध्ये शेअर करा आणि पूजेची मांडणी कशी करावी याबाबत माहिती हवी असेल तर कमेंट करा, मी नक्की व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करेन. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करून आजचा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.